आडी पोरिया तारा नी कळू
रे बा
चारे वाजे रो
याडी सासरो खेऊ जुए
सासरो पोरिया तारा निकळो बापू पोरिया तारा नी
करो रे बा
चारे वाजे रो
आजे रो बापू पाणी भरू रे बा
पाणी पोरिया तारा निघळो वीरा पोरिया तारा नी
करो रे वीर
चारे वाजे
वाजे रो वीरा
सासरो
खेऊ रे वीर.
जुन डोकरीच
हा आप ढावला जायनी काय आप रोयर कामच छे याडी आप तो चुटकी वजारी छ आप कसे रो रोन फोयरो छ.
आबेर छे. मांगीलाल चव्हाण येनेर सामुती एकशे एक रुपया बहुमानचं धन्यवाद. बाळू भाऊ चव्हाण येनेर सामुत सुद्धा एकशे एक रुपया बहुमानचं धन्यवाद. समाधान राठोड येनेर सामुती एकावन्न रुपया बहुमानचं धन्यवाद. जुनोच माशी जुनो आप छे जुनो तमार टाइम तो नवलेरीन वाट लगावा तो खरो मत एक मेलो तू दस पंधरा साल पहले की खरोखर पाच दस बाई वो नवलेरीन पकडेन रहती ती पकडेन रहती ती तरी आवरा ती कोणी वातरावर जीव तुटतो तो मायरेन सोडून जायरो.
जुनो केरेचा जुनो हा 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 हावनी आप
आपचे नाही आवेर नवलेरीन तो एकच भोजाई पकडेन रच नाही
एकच भोजायचं कोणी घुत्या देणं आडो पटकतच एकली धाटरी
एकली दाट ठीकच कत जावाचं कत निको
कत जारीच गाडीम जागा जिकरी कत जावा मार भाजी
तोन काय तोन काय मला काही
मन मन मळे नारीच काय मको तो काय गाडीम जागा जिकरी मको मन मळच भाव.
ये मन का बडो खिलाडी रे ई शर्मज भारी ए
माझ्या माई नाचत भारी भाया बदा माई नाचत भारी माझ्या गोड मनेरी रे.
ए हे हे ई मनक्या बडो खिलाडी रे ई सरमच भारी। ए ए
भाया बजाने माई रे
बोल रे मजा लूट मनेरी। ई मनक्या बडो खिलाडी रे ई सरमच भारी।
वा वा
भाया भजनेर माई रे ई लाजच भारी।
लाजच भारी. वा वा
सिनेमा तमाशा माई रे ई नाचच भारी।
हा
अरे मजा लूट मनेरी, मजा लूटच मनेर।
हा मनेर मजा लूट रे बे तुफान नाचोच रातीनी ही ढोलकी वाळो ही झिलकरी आडो पडपड हेट नाच रे.
आदर्श मंडप डेकोरेशन. हा हा आदर्श मंडप डेकोरेशन देवठाणा. हा साऊंड सिस्टीम ओनेरच काय खूपच सुंदर साऊंड सिस्टीमचं भ्या
मस्त चांगलं आहे भाऊ, असंच लावत जाय.
म्हणजे गव्हर्नमेंट हा खूपच चांगली सिस्टीम आहे आपली दादा, धन्यवाद.
हा मला मराठी येत नाही, नाही मी बोलत होतो.
हा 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 तुमच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आहे, धन्यवाद.
एक नंबर आहे. वरकंती दिले रे सो काय कोणच देतो होतो.
तू एक काम कर नी, આપણે जोडन देऊन व्याजाशी
हे बंदे दे तू काही हमारी एकलं थोडी हिसो जे
देत नाही. हा कोणी साऊंड सिस्टम खरोखर आजचं भजन विय, कीर्तन विय, भागवत विय, काही विय, होरो एक जीव म्हणजे साऊंडचं.
साऊंड सिस्टीम.
भक्कम महाराज असेच की आयुर्वेद बाटी खाय नाही कसे सरू
हा फक्त भजने सारू वेच आहे
कार्यक्रम आचो वेळ बा करता. हा आणि ओम जर साऊंड आचो न हो
तो बस हमार माई कोबल बोला.
ई मन क्या बडो खिलाडी रे ई सर्वच भारी. ए
बाया बजारे माई रे लाजत भारी माझा लोट मानेरी रे.
ए मने न चाव जो भी आज करन. ए वेळ चले जाय बाद मने माई झुरम.
बोल चाल.
ए ही जिंदगी पुन्हा थोडी रे ई सर्वच भारी. ए
सिनेमात माझ्या माई रे नाचत भारी बाया बजारे माई रे लाजत भारी माझा लोट मानेरी रे.
वा वा बोल.
हो. मीराबाई संतोष चव्हाण येनेर समुती एकशे एक रुपये बहुमानचं धन्यवाद. सविताबाई रणजित चव्हाण येनेर समुती एकावन्न रुपये बहुमानचं धन्यवाद. सारिकाबाई नंदू चव्हाण येनेर समुत सुद्धा एकावन्न रुपये बहुमानचं धन्यवाद धन्यवाद. करताळी मनक्या बडो खेलाडी रे ई शर्मच भारी पण शर्मच कत कत
खिलाडी आवा नाही. हा भाया भजनेर माई.
हा
हा
हा माशी गचप गचप दो गचप गचप दो माशी.
हा दस दस म्हणून काही जाब म्हणून मीना मीना पिसा अरे काही समजच आपले ना बो तम लागो आप उनूर लागा सोपाच काही बाबा सरकार बी काही सोपाचे खूप घुंगडी अटकायचं जेर जेन मालम वेरी पिसाच कोण देरी बाई काही काही बेवडा होऊन तो देच री कोणी ममारला उचू गेरी कशाने दिये म्हणून.
हा
पण आप तम बी काही हुशार छे.
पण काही काही नक्की तर असेच
हा
फोन पे खोललो
वो account and mobile number link कर मिले
ही एक लिंक कर मिळून बाळ्या.
आणि बरोबर फोन पे ती साडे ट्रान्सफर कर रे.
मार बदलो अनुज की दोन भ्या स्टेट बँकेर अकाउंट दिनो मा आणि पासबुक झल्ले की सोबत पासबुक झल्ले की तो पिसा पासबुक एम कोण आहे पोस्टेर एम आहे अकाउंट लिंक
हा तो येर येर अकाउंट लिंकच पोस्ट आहे ना देख भगवान की मेर किम खेचो
काढ काढान बी कागो. <laughs>
तो थोडीशी शांतता ती सांभाळ माशी.
सांभळच वो सांभळ
हा? अब ढेर तुम्हें दोन हजार रुपया मळे बस के हमारे छाती पर आपड़ी ना तो कोई एकदम मळे रे बापू काही हरकत छे नहीं. राबडी मत रांधो थोडीशी शांतता ती. हा
रांधीनी रांधरी कोणी
रांधण शिजगी राबडी तो शांत बेटो. ये कसे गचप बेटेरच बिचारे येने ना आज तम दिस लोक सोबत जाय तो येने दिस लोक जर सोबत गे समजा तो पूरो भारत भी हिंडे वो दिमीना तरी दिशेर दिस सोबत आवच एक एक रुपये.
हा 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 आवच आवच नाही भगोला
पण तम जर परबाती पाच जणी निंदाळ्यान की तो सांजवणा सोबत पाची आवनी
सोबत आहे कसे वावरेमच बातू पडलंच वो पचास आधे आधे किलोमीटर.
का? हा एकोणा येर पुपी दवाळीर प्रेडेम कला शेगाव जाय येर पुपी
लाडू बणा मेली रवार
लाडू बणा मेली रवार माशी
जमे कोणी कडक वेगे
जम कडक म्हणजे असे वसे कडक कोण माशी जेन खायन दिनी वो गाडी देशे होटो कोण लाडू तो कोण खाते
बस गिट्टीच गिट्टीच. अरे वन हानू करवती ती कचरा तरी कोणी कचरा आयो.
ई काय बोलिय.
ई पण येन मको बा मको मन फुफी लाडू काय बोले कला छनी ना थोडा सोबत लेन जास कला अनु जमीन खाणो खायर बी येतो. मग का मार घर आबाई करवत पडीस कला मग लाय तो कला पण कचरा आहे कोण कला जसे वसो होटो देना आहे कला फुफी अवश्य लाडू म्हणा मेली.
लाडू है खतरनाक.
पण उकाय किती शेगावर टूर काढी सात आठ आठ दस जणी मिळून शेगावर टूर काढी हो.
हा कडक. हा जा. हा
एस टी ती जावा कला फुगट भाडोच तो काही काही तो चाया पियन जारीच खामगाव
हा जारीच रे वा फुगट भाडो
हा फुगटच तो. अब ये काढली ती टूर पण येर फुफी काय किती लाडू हानू कोई खारे कोण कला पण मार सोबतळ कला भूक लागे जना आका तरी मारी खाली उकाय किती सोबत बांधली ती वीस पच्चीस वो भाटा सरीक लाडू
निकळे मारा. हा सोबत बांधली आणि कुंडो सोटाई लेली. टाइम ठोकीन लागली.
लेगी. अब लेन तो लेगी मासी पण एस टी माई हमार तांडे कंती बेटी हो बरोबर पंधरा वीस किलोमीटर अंग गी आणि वनेर लढाई हुई कसे सरू वो सीटे बेटे सर पण लढाई हुई मासी तो लटा गिटा पकडन खेचेर
हा म्हणून हा आपण आपण लढाई करे आवने.
होपकाडे मार दे येर फुफी काय किती काही वाटच कोण दे की बॅग वगाडीन वो माहिती वो भाटा सरीक लड्डू काढी
हा हा लड्डूतीच मारामारी की
वो फेकान मारी मारी तो मारी आपणे आपणे नेम करन मारे
આપણે આપણે એમ કરે રખ કોની ड्रायव्हरनी मारान पटक मिल गाडी ड्रायव्हर
अन कंडक्टर
कंडक्टर धाटच मी गाडीतच बसत नाही.
ई मन क्या बडो खिलाडी रे ई सरबच भारी.
सिनेमाचा माझ्या माई रे नाचत भारी पाया बजाने माई रे नाचत भारी माझा लूट मारे रे.
हे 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 ते मन सजा बेलो तार तन मन सजा
हा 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 बोला
हे मरे बादी एक दन वाजा दरवाजा काही करणी कर आज थोडी रे ई सर्वच भारी.
ए ब्या
हा
सिनेमाचा माझ्या माई रे नाचत भारी बाया बजाने माई रे नाचत भारी मला लूट मारे रे.
बोल. हो हो आपण जगेर ठेको कोणी वटार जग आपण काही केरो येतील लेलो छेनी शेती महत्वेर वाद
कोणी महाराज गरज छे. हा घरेर चार लोक
आपण આપણો બાપ કેદી ચાહે કે મારો છોરા
आचोच.
આચોસ.
हा
आपण आपण याडी केदी चाय
मार छोरा आचोच आचोच.
मारो छोरा आचोस.
आपले ना આપણો ભાઈ કે દી ચાય મારો ભાઈ આચો.
हा. हा हा. मार भाई सरीक भाई छे.
આપણે ना आपण भेन के दी चाय की मारो भाई आचोच.
हा. आचोच.
बस ये चार लोक जर आपण आचो के ना के तो बस वेगो जग
हा. जगेतील लेणूच छे महाराज.
जग रामेन बी गाळी दे रोज पच पूरो जग तो नाचो के और गॅरंटीच काय तू.
हा. छे.
ओमकार गणेश आडे येनेर समुती कायची तांडेर नाम काय? हा टोकवाडी येनेर समुती एकावन्न रुपया. संदेश रामेश्वर चव्हाण लोणार येनेर समुती एकावन्न रुपया. करण पंजाब चव्हाण देवठाणा येनेर समुती एकावन्न रुपया बहुमान. धन्यवाद धन्यवाद. सेवा भया दिम्या कर्तव्य यश दिए कमे बरकत दिए. करतानी केरच की दुनिया काही केरी जे ते लेणो छे नी, टाइम चल जाय पर या पस्तान फायदो छे नी.
हा हा. हा. छे.
તમાર ભાઈપણારો જર બિગડ રોવે તો જીવતા પડે ભાઈ કંજાન માફી માંગ લેરો,
हा.
જીવતા પડે જાન માફી માંગેરો.
जीवता पण एमनी पटलो.
मरेर बाद તમાર ભાઈર લાશે કંજાન જર દસ ઘંટા ગરાણો કીધે ભિયા ઉઠ માતી બોલ, उ મરો હે ભાઈ ઉઠન બેટો વાળો છે ની.
हा. उठे नी उठे.
તમાર भेनेरो તમારો જીવતા પડે બિગડ રોવે તો પન્નાસ રૂપિયા સાડી લઈને જાયરો, भेनेन केरो बाई ज्यादा કઈ છે નહીં, પન્નાસ રૂપિયા સાડી લઈને મન માફ કર. જીવતા પણ એમ નક્કી भेन તમારા ગળે માં હાથ ઘાલ્યા ઢાવલો કરન રોયા तीन दन તમે રકાડ્ય ચૌથે દન બી વાટ લગાય પણ આખીર में આસુજ રીએ. જીવતા પણ વાત છે. પણ કદાચિત તમાર भेन जर मरगी तो तम पन्नास लाखेर बी साडी लेगे आणि पन्नास लाख रुपया उचेती वो साडी मेलन लेगे आणि તમાર भेनेर लाशे कंजान जर गराणो किती की बाई उठ ई ल आणि मन माफ कर, तरी वो मरही भेन उठन तमाती एक शब्द सुद्धा बोलेवा छेनी.
छे.
वर सारू जीवता पण जे मजा छ उ मरेर बाद छेनी.
हा हा. छे नी.
वर सारू काहीतरी करणी आची कर की जेणेकरून तार मरेर बाद आतेशी रीत छ आतेर मान्य छ आते रीत छ.
वा वा. नाम उर्जाव. हा हा.
तू जर पुरे तांडेन बी लेनदेन चलारोवीस, पुरे तांडेन जर तू पोसरोवीस तरी मरेर बाद तो न पुरो तांडो आचो किये नव्याण्णव टक्का लोक आचे किये, पण दी लोक कधीतरी कोपराम चर्चा करू करिये आचो वेत्तो रे ढेर पण थोडसे खडूसच वेत्तो.
हा. हम्म. हाव नी.
दी तरीच दी तरीच ओ दी तारकंती लिय खाय तार भरोसे पोसाय तरी ओनर म्हणे तू पूर्णपणे घर कर सकेस नी.
हा हा.
पच जगेर कशेन ठेको वटावा तू फक्त तोन जे पटत जे तार परिवार सरू करतो र ऑटोमॅटिक वाचा आता वच बळती चालत तार किंमत तो नातेशी मळच नक्की मळच.
हा. हा हा. वा वा. वच. हम्म. मळेच वा. मळच.
टाइम जाय पर या पस्तान फायदो छेनी.
छे नी.
अब देख नी तू टाइम छ
हा. हाव.
गर्भेम समजा घणो आचो बालबच्चा पोसागो नम्या तरी पाच छो सात किलो
हा. छो सात किलो बाल बच्चा इकच देखो तू.
भगवान.
का आवच नाही
हम्म.
कोण रे जुने काळे माये बा.
अब
आब कोणी अरे येरो वेचन वदन बाळ्यारो सव्वा किलो रो.
किरण हानू सवार ना की मग येतो नी.
कुकरन
जू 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 पुआ.
अ?
पुआ
पुआ म्हणजे सोगो सव्वा किलेरो बाळ्या बाळ्यारो.
हम्म तीन.
घणो आचो पोसागो तो चार किलो तो आया.
खेच खाचन.
चार किलो. अब चार किलोर बी आहे पाच किलोर बी आहे. वन वठामेल करेर આપણે तोन जमच के
हा मन जमीन रे बा.
पच
रिक्षा लाने आपण.
हम्म
अरे बालबच्चा लुळूक पुळूक रस महाराज कोण कोण वटावा वो बेटी लारा वटायवाळी. वो काही बेटी डोकरी.
सुरुवात जमीन आपले. पण वो छोरान वर्ष दी वर्ष तीन वर्ष वे जावस कतरा सुंदर दिसावस.
एक नंबर सुमार.
बाल अवस्था चू.
हा.
ओ बालपणे बे ओ बाल बच्चा ना कोई वटालाचा
हा. कोई चुंबलच.
बाल बच्चा ना
कोई वटान कोई चुंबलच.
कोई चुमलस बालपणे में जवानी में
बारीक बाल बच्चा. बालपण. जवानी में चुमरे.
आ?
जवानी में चुमच आणि मारयाडी मारमुंडो कराई चुंबलच.
हा ही बात बरोबर. मारी आडी बी मारमुडो करायची चुमलस.
आ बाळ्या याडी चुमरी कोण होऊन आपण काही करा. अरे भाऊ आब्यानी चुमजी वेनवर याडी. अरे चुमच काय चुमच आणि बडा बंदेन चुमरीच.
तो बालपणे में
कोई वटान कोई चुंबलच महाराज.
जवानी में
जवानी में चुमरे जेर जेर हिशोबे. हा
बुढ़ापे में
बुढापे में ओन चुमाच कत.
म्हणजे म्हणजे
कत चुमा ही ब्या केरो.
जागाच रे.
बंदे गाल हानू माई चिमा जावच कत गॅपेम कत चुमा.
पण साहब एखादी डोकरा भी है. अब एखादी डोकरा भी है ना म्या औ अब एखादी डोकरा भी है एखादी डोकरा भी है वन पस्तानो कोई मन कोई चुमरे कोणी.
हा हा कोणी कोणी ओन काय ओन चुमके वर चुमेवा. ओन के अरे वो चुमेवा चुमेज वेन वर याडी वर याडी चुमीज वेन वा ना. हा वो दादा बेटो ओन चुमेज वे कोई पूछ लो.
अब अब तू बच्चू फेरे में का बोली छी डायरेक्ट केरन वर याडी वन चुमे का करन फेरे में न बोलो मन के कुटखायर धंदाचे वर बालपणे मन कोई न कोई चुमेज बी आणि चुमच काही विषय नाही. अब एखादी बारक्या बाल बच्चा ओन काही घमेंट करणो काय मन घणे चुमरेटलो टाइमच बेटा.
कोणी घमेंड घमेंड मत कर पण चुमते वे तू मस्त दिकारो चिकणो चिकणो
हा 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 तो टाइम છે प्रत्येक वातेर
काही बेटो देखनी प्रत्येक वातेर टायमिंग.
ओ टाइमर तू काहीतरी कर.
हा
सचिन तेंडुलकर काही जन्मे नाही जना बॅटन बॉल लेन कोणी येतो?
कोणी कोणी
हा मॅट्रिक फेल म्हण केऊ जगे मेर क्रिकेटर भगवान म्हणो
फेल मन क्या मास्टर बोला काहीच बोलास्टर तू
बोलास्टर
काहीच
मास्टर बोला
बोलास्टर.
આપણે કબડ્ડી માં कुसो आकाश चव्हाण आम निवड विजोर
उचोड सचिन काय जग सचिन काय जग
मास्टर बोलास्टर आकाश चव्हाण कबड्डी हा गर्वच आपण समाजेर.
हा गर्वेर वाच. हा हवेलक दस पंधरा साल वेगे प्रो कबड्डी चालू जन.
हा पेलो गोरमाटीरो
पहिलो एक गोरमाटीरो छोरा छ की जेर वरमाई
वर निवड वेगी महाराज
निवड वेगीच पण चान्स मळी आहे बिचाऱ्यानं.
चान्स देणून लागे नाही तर मला लढाईच करू.
तो ई जीवनारो खेळ છે, ई सगळं आवडाच वरमाई र साल दी साल दस साल काहीतरी लागे पण एकदम तू नक्की चमकेवाळो ही पक्को.
चान्स देणून अरे वा.
पण आपण वाट देखेर सवय छेनी, आराम खायर सवय छेनी, आपण ताबडतोब चावच करताना आपण फेल बेजावचा करताना केर की जीवन एक प्रकारे बार बार मळे मळे करतानी.
हा छे छेनी हा हाव नी
अरे आसो जलम मळेनी तो न पुन्हा किंमत येरी करी कना, किंमत येरी करी कना.
किंमत एरी करिया कना
अरे आसो जलम मळेनी तो न पुन्हा किंमत येरी करी कना.
किंमत एरी करिया कना किंमत एरी करिया कना
वा वा. ए कोईचा भिकारी कोई बनो राजा, केरी चरे मजा केरी आत सजा. हे कोईचा भिकारी हात कोई बनो राजा, केरीच मजा केरी आत सजा. अरे आसो जलम माळेनी तो न पुन्हा किंमत येरी करी कना.
किंमत एरी करिया कना किंमत एरी करिया कना.
वा वा. हे रे माई मळे तो न गण गोत, ये माई मळे तो न याडी बाप, ये माई मळे तो न गण गोत, ये माई मळे तो न याडी बाप.
भाई बेन मळे तो नयात। ए येरे माई मळे तो याडीन बाप, येरे माई तो न मळे गण गोत, भाई बेन मळे तो नयात। ए आसो जलम मळेनी तो न पुन्हा की
किंमत येरी कळिय कणा।
येर किंमत वेगळी काच येर माई खांदे प्रिया वटाताणी लेन हिंडेवाळो बाप मळच करताना ये जीवनेर किंमत थोडा वेगळी.
काच वेगळीच.
ये जीवनेर किंमत वेगळी येरसारूच.
हा हा
येर माई स्वतः भुकरेताणी अवलादेन पेट भरण बाटी खरायवाळी याडी मळच करतानी किंमत थोडा वेगळी.
वेगळीच
येरमाई तमेन टाइम आव जाय तो हजार लोक तमेन मारे नारे तरी तमार पुठे लारती खंबीरपणे ती हुबो रे वाळो जीवलग भाई मळच करताना येर किंमत थोडा वेगळीच.
वेगळी वेगळी
आणि येर किंमत कना कळच, येर किंमत कना कळच.
करा.
खेतेर में आपण एकले जा रे दोई पगेर वचन जना मोठो साप निकळ जावच ना आपण बचाचा नी जना कळत जीवनेर.
हा किंमत.
रोडे ती चल जा रे एक इंचे ती कंटेनर आपले कंती जाणून आपण भरको हवा लागल आपण बचलो.
हा
रोगो क्रॉस वेगो की मन क्या पंधरा मिनिटं घाम पुसच हात जोडच की भगवान खूप बचायो रे जना कळत जीवनेर.
खूप किंमत.
आठ पंधरा दन दवाखाने में आयसीयू भरती रेणू मन क्या अन आपशेवाळा आणून काचे मेन हात देणू
हा हा आजो बचीस तो आहेस नाही.
जना कळत जीवनेर किंमत.
किंमत कळच महाराज.
हा हा हमार अरुण रेवाळो सावरगाव मुंडे ये हमार अरुण समुती एकवीस रुपया बहुमान छ. अभय खूप सुंदर ढोलकी वजारोज करताना दिनच
काही फिल्डिंग गिल्डिंग लगा नाही कैर पडती काही कोण करो
वन दचच लोक बिचारा वजा वतरा मेहनत ती वतरा येते बिचारा.
देजन बाळ्यावरून देजन वीस रुपया काणी खट रे.
हाव बेनू येले.
हा करताना असो जीवन મળે तो पुन्हा पण किंमत येरी कळी कन्या येर किंमत घणच भिया.
हा हा करी कणा. वा वा
फक्त ही किंमत मळायर ताकद लागत येर किंमत कना कळच.
करा.
चौकेर में मोठमोठे लोकूर पुतळाच नाईक साहेब विय, शिवाजी महाराज विय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विय, जे जीवनेर में आता काही कमातो आवची कळच कना जना वनेर पुतळा सोबत थोडसे विटंबना वे जावच छेडखानी वे जावच जना वनेर सर्व देश बंद वच जना कळच की ये जीवनेर में आता काही कमातो आवच.
हम्म हा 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 हावनी देश वा वा
ये जीवनेर में आता अतरा कमातो आवचो की तम फक्त एक कोणा कमाव तमा आता रो मतरो तमार नामे प्रिया लोक देशम दंगा फसाद करून मेलदस.
हा हा हा
आतरी कमाई ये जीवनेर में करतो आवच पण आपण कमाई करिया करिया जनार वाच.
कर्याचं ना हावनी
हा आपण वो कमाई करिया जनार वाच करताना वो कमाई करेरो प्रयत्न करा.
कर्याचं ना. वा वा वा
घडी घडी काळ वाट याची पाहे अजून किती आहे अवकाश.
अवकाश.
क्या तू लेके आया था क्या तू लेके जाएगा.
क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा? खाली हाथ आया है, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा, तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा। करतानी केरच तुझे कमायची खायर गॅरंटी छेनी.
केरीच छेईचा छेनी.
खायर टाइम आवच पण क्या कमा कमान कमा कमान खायर टाइम आवच ना डॉक्टर के नाकच काका जास्ती गोडधोड खाऊ नका बरं.
हो, तुम्हाला डायबिटीज आहे, डायबिटीज साखऱ्या बिमारी.
मन क्या खायर हुस करायचं तर चरको खाऊ, तेलकट खाऊ, तरकारी बाज खाऊ जना डॉक्टर के ओ काका जास्ती मसालेदार खाऊ नका बरं.
हा, तुम्हाला मूळव्याध आहे,
अ? काय
यादमुळी यादमुळी महाराज जेन वच ओनच कळच यादमुळी झपको काहीचे येन पूजी ना.
अ. म्हणजे काही पुचवून
एक महिना एक ढेकरे ढोलकी वजायची,
काही किची रे तू कुकरन बजाय कुकरन बजा तू आहे
मग मजा एक एवढी सरण्या घालली हानू हानू वजा काय आब्या आपण आराम करे रे घर आराम कोणी किदो आज थैलीच देखो
आज थैली नाक मिलो आपको.
वर केरो चेन तारो
मार काय
ई लारे साल सोयाबीन पेरो माशी सोयाबीन पेरो मनक्यान आबेम रेणो छो एकर सोयाबीन कतरी बी सोयाबीन आहे तो कतरी बी वर माई
अंदाज अंदाज पकडो नी
बाई तो पाचच पोता केलीच रे.
फक्त मेन पाचच वच काय छो एकरे मग आणू काय बोल रही तो भाई हो काय केव करो तो ते मेरी गो पचास साठ अंग पडो नी.
बाई बाहेर काही दोष छे बरोबर केरी तू येन पाचच लाई केरचे बरोबर केरीच बाई तू बेन ई पेल नाको बा पेर नाको तो पेर नाको मन आता पूछो महाराज छो एकर सकला छो बॅग छ कतरीक बी मको मन मालम छे कतरी तू तर देख कतरीक बी तू कला यार माई म साठ पोता पकडो तू कला मको पकड पकड नहीं આપણે કઈ બાપે ઘરે જારો પકડ પકડ લીધો પકડ લીધો તો ગચપ રેલો ને મન કે બતરામ ઠામ રેલો ને बरोबर पाणी अतरा बढ़िया आयो टाइमे टाइमे पर टाइमे टाइमे पे एक नंबर पाणी चलायो.